नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एकदम ताज्या आणि अपडेटेड सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा. प्रत्येक प्रश्नासोबत पर्याय आहेत आणि शेवटी तुम्हाला बरोबर उत्तरसुद्धा दिलंय. चला मग सुरू करूया. पहिला प्रश्न, 25 नोव्हेंबर 2025 रोजी अयोध्येतील राम मंदिराच्या कळसावर ध्वजारोहण कोणी केलं? त्याचं उत्तर आहे अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी. दुसरा प्रश्न, अयोध्येतील राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा नेमका कधी पार पडला होता? त्याचं उत्तर आहे क, 22 जानेवारी 2024. तिसरा प्रश्न, ISB research catalyst पुरस्कार कोणाला मिळाला? त्याचं उत्तर आहे ड, अझीम प्रेमजी. चौथा प्रश्न, भारताची 26वी महिला ग्रँडमास्टर कोण बनली? त्याचं उत्तर आहे ब, सरयू वेलपुला. पाचवा प्रश्न, 24 नोव्हेंबर 2025 रोजी भारतीय नौदलात कोणती युद्धनौका सामील झाली? त्याचं उत्तर आहे ब, INS माहे. सहावा प्रश्न, भारताचा सर्वात मौल्यवान ब्रँड कोण ठरला? त्याचं उत्तर आहे क, HDFC bank. सातवा प्रश्न, भारताने पहिला परदेशी संरक्षण उत्पादन कारखाना कुठे सुरू केला? त्याचं उत्तर आहे ब, मोरोक्को. आठवा प्रश्न, भारताचे 53वे सरन्यायाधीश कोण झाले? त्याचं उत्तर आहे क, न्याय सूर्यकांत शर्मा. नववा प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपन सुपर 500चे विजेतेपद कोणी जिंकले? त्याचं उत्तर आहे ब, लक्ष्य सेन. दहावा प्रश्न, एव्हरेस्ट सर करणारी पहिली अंध भारतीय महिला कोण? त्याचं उत्तर आहे क, छोंजिन अँगमो. 11वा प्रश्न, देशातील 250हून अधिक बंदरांची सुरक्षा कोणत्या दलाकडे? त्याचं उत्तर आहे ब, CISF. 12वा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या वर्गातील व्यक्तीचा अत्याचाराने मृत्यू झाल्यास वारसांना नोकरी? त्याचं उत्तर आहे ब, SC आणि ST. 13वा प्रश्न, ATACMS missile system कोणत्या देशाची आहे? त्याचं उत्तर आहे क, अमेरिका. 14वा प्रश्न, शेख हसीना कोणत्या देशाच्या माजी पंतप्रधान होत्या? त्याचं उत्तर आहे क, बांगलादेश. 15वा प्रश्न, गरुड हवाई सराव 2025 कोणत्या देशांमध्ये झाला? त्याचं उत्तर आहे क, भारत फ्रान्स. 16वा प्रश्न, गुरुप्रीत सिंगने जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत कोणते पदक मिळवले? त्याचं उत्तर आहे क, रौप्य. 17वा प्रश्न, दुर्गा ड्रोन स्क्वॉड्रन कोणी सुरू केले? त्याचं उत्तर आहे ब, BSF. 18वा प्रश्न, जागतिक हवामान जोखीम निर्देशांक 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा? त्याचं उत्तर आहे ब, 15वा.